कोल्हापुरातील काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि भाजपात असलेले महाडिक घराणं एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी मानले जातात. गेल्या काही निवडणुका पाहिल्या तर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील विरुद्ध भाजपा आमदार धनंजय महाडिक असंच कोल्हापूरच्या राजकारणात चित्र राहिले. मात्र आज सतेज पाटील आणि कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक एकत्र आलेले पाहायला मिळाले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. महाडिक आणि सतेज पाटील यांच्यामध्ये पहिल्यांदा एकमत. महाडिक आणि सतेज पाटील यांच्यामध्ये पहिल्यांदाच एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय. आमदार अमल महाडिक आणि आमदार सतेज पाटील दोघांनी एकत्र येत पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे निवेदन सादर केले. कोल्हापूरच्या विमानतळाजवळचा उजळाईवाडी ते तामगाव रस्ता बंद करण्यात आलाय, त्यामुळे पर्यायी रस्ता तातडीने करण्यात यावा अशी मागणी सतेज पाटील आणि अमल महाडिक यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे केली आहे. यावेळी सतेज पाटील यांनी ऋतुराज पाटील यांचा फंड रस्त्याला दिल्याची माहिती आहे. तर विद्यमान आमदार अमल महाडिक यांनीही आपली बाजू मांडली आहे. दरम्यान अमल महाडिक आणि सतेज पाटील हे एकत्र आल्यानं चर्चेला उदाहरण आहे. कट्टर प्रतिस्पर्धी असलेले महाडिक आणि पाटलांमध्ये पहिल्यांदाच एकमत झाल्यानंतर सर्वांच्या भुवया उंचावल्या. 6 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सतेज पाटलांना मोठा धक्का बसला होता. कोल्हापूर जिल्ह्यानं विधानसभा निवडणुकीत महायुतीला साथ दिली होती. कोल्हापुरातील 10 पैकी 10 जागांवर महाविकास आघाडीला पराभवाचा सामना करावा लागला होता. सतेज पाटलांना मोठा धक्का, कट्टर समर्थकांनी साथ सोडली. दरम्यान विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरात काँग्रेस उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर महायुतीमध्ये इन्कमिंग सुरू झालंय. सतेज पाटील यांचे निकटवर्तीय मानले जाणारे रंगधर देशमुख हे काही दिवसातच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. मी सतेज पाटलांना सोडलंय असं शारंगधर देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे सतेज पाटलांना मोठा धक्का मानला जातोय. शारंगधर देशमुख लवकरच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.